नमस्कार यूट्यूब फॅमिली, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, आज आपण एक वेगळाच टॉपिक घेऊन आलो आहोत आणि तोही खूप शुभ प्रसंग आहे आणि त्याच शुभ प्रसंगावर आज आपण बोलणार आहोत. ओळखा पाहू तो कोणता शुभ प्रसंग असेल. चला मीच सांगते. तो शुभ प्रसंग आहे वसुबारस. हो, वसुबारस. कधी तुम्ही विचार केला आहे का हो की वसुबारस म्हणजे नेमकं काय? आपण का साजरी करतो ही परंपरा आणि तिच्या मागे कोणता आध्यात्मिक अर्थ दडलेला असेल बरं? चला तर मग आज आपण या सगळ्या प्रश्नांची उत्तरे जाणून घेऊयात, तीही अगदी श्रद्धेने प्रेमाने समजून घेऊयात. कारण वसुबारस हा केवळ सणच नाही आहे, तो आहे मातृत्वाचा उत्सव, तो आहे कृतज्ञतेचा सोहळा. चला तर मग जाणून घेऊयात की वसुबारस म्हणजे काय. वसुबारस हा दिवाळीचा पहिला दिवस मानला जातो. या दिवशी गायीची आणि तिच्या वासराची पूजा केली जाते. वसु म्हणजे गाई आणि बारस म्हणजे द्वादशी, म्हणजेच महिन्याच्या बाराव्या तिथीला साजरा केला जाणारा हा सण म्हणजेच गाई वासराची पूजा म्हणून वसुबारस असे नाव दिले जाते. या दिवशी घराघरात गाईला आईच्या रूपात पूजले जाते. गाईचं दूध, तिचे वासरं, तिचं मातृत्व या सगळ्याला प्रणाम केला जातो. अगदी खेड्यापाड्यात सुद्धा आजही या दिवशी लोक शेतातील गायींना सजवतात, त्यांना आंघोळ घालतात, हळदी कुंकू लावतात, फुलांच्या माळा घालतात आणि त्यांच्या पायावर मस्तक टेकवतात, त्यांना नैवेद्य देतात. कारण गाईला आपण फक्त जनावर म्हणून बघत नसतो, तर ती आपली गोमाता सुद्धा आहे. ती आपल्या संस्कृतीचं जिवंत प्रतीक आहे. आपल्या हिंदू संस्कृतीत गायीचे महत्त्व प्राचीन काळापासूनच सांगितले गेले आहे. वेदकाळात गाईला अघ्न्या म्हणजेच जिला मारू नये असा दर्जा होता. गाईचं दूध, दही, तूप, गोमूत्र, गोमय ही सर्व पंच पंचगव्ये पवित्र मानली गेली आहेत. काळाच्या योगात गाईचं रूप हे लक्ष्मीचं स्वरूप म्हणून पूजलं गेले. लक्ष्मी म्हणजे संपत्ती, समृद्धी आणि सुख, आणि गाई म्हणजे जीवनाचं पोषण स्तोत्र. म्हणून या दिवशी लोक म्हणतात, गोमत गोमाता ही पृथ्वीवरील लक्ष्मी आहे. चला तर मग आपण वसुबारसची छोटीशी कथा जाणून घेऊयात आणि मग पुढची माहिती बघूयात.
प्राचीन काळी द्वारकेच्या नगरीत श्रीकृष्ण राहत होते. द्वारका समृद्ध होती, धनधान्याने भरलेली होती. लोक आनंदी होते. एका दिवशी लक्ष्मीदेवी पृथ्वीवर अवतरल्या. त्या म्हणाल्या, माझ्या प्रिय कृष्णा, मी पृथ्वीवर जाऊन पाहू इच्छिते की मी की लोक माझ्या रू माझ्या कृपेचं खरं मूल्य जाणतात का? कृष्ण हसले आणि म्हणाले, जा जा लक्ष्मी, तू जाशील तेव्हा तू गोमातेच्या रूपात जा. बघ लोक तुला कशी वागणूक देतात. लक्ष्मीने गायीचं रूप धारण केलं. सुंदर पांढरी तेजस्वी गाय झाली. तिच्या डोळ्यात मातृत्व होतं आणि तिच्या शरीरातून तेज झळकत होतं. ती पृथ्वीवर आली आणि गावोगाव फिरू लागली. गाय गावात गेली, शेतकऱ्यांना भेटली, व्यापाऱ्यांना भेटली, राजाला सुद्धा भेटली. कोणी तिच्याकडे प्रेमाने पाहिलं तर कोणी दुर्लक्ष केलं. पण काही ठिकाणी लोकांनी तिची खूप सेवा केली. तिला गवत दिलं, पाणी दिलं, तिच्या पायांवर नमस्कार सुद्धा केला. ते पाहून गाय आनंदित झाली. त्यावेळी ती एका गरीब स्त्रीच्या घरी गेली. ती स्त्री अतिशय भक्ती भक्तीची होती. तिचं नाव होतं सावित्री. सावित्रीचं आयुष्य कठीण होतं, पण तिच्या मनात चांगली भक्ती होती. ती रोज देवपूजा करायची आणि म्हणायची, माझ्या घरी गाई असली गाई असती तर मी तिचं पूजन केलं असतं. त्या दिवशी गोमाता तिच्या दारात आली. सावित्रीने तिला पाहिलं आणि आनंदाने नतमस्तक झाली. तिने आपल्या हाताने तिला पाणी पाजलं, गवत दिलं आणि म्हणाली, आई, माझ्याकडे काहीच नाही ग, पण माझं मन तुझ्या चरणी अर्पण करते. गायीने तिच्याकडे प्रेमाने पाहिलं आणि हळू आवाजात बोलली, सावित्री, मी साधी गाय नाही, मी आहे लक्ष्मी. तुझ्या भक्तीने मी प्रसन्न झाले. तू ज्या श्रद्धेने मला पूजलं त्याच श्रद्धेने लोकांनी हा दिवस साजरा करावा. माझ्या नावाने, गोमाता गोमातेच्या नावाने या दिवशी जो गायीची पूजा करेल त्याच्या घरात लक्ष्मीचं स्थायित्व राहील. सावित्रीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती नम्रपणे म्हणाली, आई, तुझ्या कृपेने माझ्या घरात सुख आले. मी हा दिवस दरवर्षी तुझ्या नावाने साजरा करेन. आणि तिथूनच सुरुवात झाली ती आपल्या वसुबारस वसुबारस या सणाची.
जेव्हा लक्ष्मी परत द्वारकेत गेल्या, श्रीकृष्णाने विचारले, लक्ष्मी, काय पाहिलंस पृथ्वीवर? लक्ष्मी म्हणाल्या, जेथे लोकांनी मला प्रेम दिलं, श्रद्धा दिली, तेथे मी श्र समृद्धी दिली आणि जिथे दुर्लक्ष झालं तिथे मी नाही राहिले. पण एका सावित्री नावाच्या भक्ताने मला आई म्हणून ओळखलं, म्हणून मी तिला वरदान दिले. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, लक्ष्मी, हा दिवस तुझ्या गौरवाचा दिवस म्हणून साजरा केला जाईल. लोक तुला गोमातेच्या रूपात पूजतील आणि हा दिवस वसुबारस म्हणून ओळखला जाईल. त्या दिवसापासूनच अश्विन कृष्ण द्वादशी हा दिवस वसुबारस म्हणून साजरा केला जातो. लोक गाईला सजवतात, तिचं पूजन करतात आणि तिच्या चरणी नतमस्तक होतात. ही कथा फक्त एक गोष्ट नाही, ती आपल्या संस्कृतीचा आरसा आहे. ती सांगते की भक्तीने आणि प्रेमाने केलेलं कार्य कधीही वाया जात नाही. सावित्रीकडे काही नव्हतं, पण तिचं मन होतं आणि ती भक्तीच लक्ष्मीला प्रसन्न करून गेली. आजही जेव्हा आपण वसुबारसच्या दिवशी गोमातेचं पूजा करतो, तेव्हा आपण सावित्रीसारखं म्हणतो, आई, माझं धन तू आहेस, माझं सुख तू आहेस, माझं सर्वस्व तू आहेस. म्हणूनच लक्ष्मीने त्यांना आशीर्वाद दिलाय की जो माझी पूजा करेल त्याच्या घरात कधीही धनाची, सुखाची आणि अन्नाची कमतरता भासणार नाही. तेव्हापासून या परंपरेची सुरुवात झाली आहे. म्हणतात की ब वसुबारसच्या दिवशी जो मनापासून गोमातेची पूजा करतो त्याच्या घरात दिवाळीचे दिवस खरोखरच संपन्नता आणि आनंदाने उजळून निघतात. हे होती आपली वसुबारसची कथा. आता आपण जाणून घेऊयात की वसुबारस साजरी करण्याची योग्य पद्धत काय असते. तर सकाळी लवकर उठून स्नान करा, घर स्वच्छ करून दारात छानशी रांगोळी आणि गोमातेचं चित्रसुद्धा काढा. ज्याच्या घरी गाय आहे त्यांना प्रत्यक्ष गाय वासरांची पूजा करायला मिळते. ज्याच्या घरी गाय नाही त्यांनी गोमातेचं चित्र किंवा मूर्ती ठेवून पूजा केली तरी चालते. आपण त्या पूजेची आपण विधी कशी करायची ते जाणून घेऊया. प्रथम आपण गाईला स्वच्छ आंघोळ घालून घेऊयात, त्याला सजवूयात. हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं, दूध आणि नैवेद्य अर्पण करूयात. गाईच्या पायाला नमस्कार करा आणि नमस्कार करत असताना गोमाते तुला नमः, गोमाते तुला नमः असा मंत्र म्हणा. गाईभोवती तीन प्रदक्षिणा घ्या. शेवटी गाईला गूळ, भात, चारा किंवा गवत द्या. या दिवशी स्त्रिया प्रामुख्याने उपवाससुद्धा करतात. काही ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते. त्या संध्याकाळी गाईला अर्पण केलेले अन्नच अन्नच प्रसाद म्हणून ग्रहणसुद्धा करतात.
या दिवशी आपण नेमकं काय करायला नाही पाहिजे? तर या दिवशी दूध, दही, ताक, तूप, पनीर यासारख्या दुग्धजन्य पदार्थाचा वापर आपण करत नाही शक्यतो, कारण आजचा दिवस हा गायींचा असतो आणि तिच्या दुधाचा उपभोग टाळणे म्हणजे तिच्या प्रती आदर व्यक्त करणे आहे. काही ठिकाणी या दिवशी अन्न शिजवलं जात नाही, फक्त नैवेद्य आणि प्रसादच घेतला जातो. परंतु वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे विचार आणि वेगवेगळी पद्धत असते. वसुबारस हा दिवाळीचा पहिला दिवस असल्याने लक्ष्मी मातेच्या लक्ष्मी पूजेच्या आधी हा दिवस लक्ष्मी स्वागताचा हा दिवस असतो. म्हणतात की वसुबारस झाली की लक्ष्मी घरात येते. म्हणून या दिवशी घरातील स्त्रिया घरं झाडतात, रांगोळ्या काढतात आणि लक्ष्मीच्या आगमनासाठीच तयारीसुद्धा करतात. हा दिवस म्हणजे घरात फक्त सुख, शांती आणि आनंदाचं बीज पेरण्याचाच दिवस असतो. वसुबारस फक्त पूजेसाठीच नसतो, तो आपल्याला शिकवतोय की कृतज्ञतेचं महत्त्व काय असतं ते. गाय आपल्याला काहीही अपेक्षा न ठेवता देते दूध. दूध देते, शेण देते, गोमूत्र देते आणि आपल्या शेतीला पोषणसुद्धा देते. म्हणजेच ती निसर्गाची देणगी आहे. आणि या दिवशी आपण म्हणतो, आज आपण देणाऱ्याला धन्यवाद देतो. हेच खरी वसुबारसची भावना आहे. आता आपण जाणून घेऊयात की दोन हजार पंचवीसमधील वसुबारस तारीख आणि वेळ. तर यावर्षी महाराष्ट्रात आपण वसुबारस सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार शुक्रवार रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी अश्विन कृष्ण द्वादशी तिथी आहे आणि सायंकाळचा वेळ साधारण संध्याकाळी पाच पंचेचाळीस ते आठ पंधरा या दरम्यानचा प्रादोषकाल पूजा करण्यासाठी अत्यंत शुभ मानला गेला आहे. वेगवेगळ्या गावात, वेगवेगळ्या खेड्यापाड्यात लोकांची परंपरा, लोकपरंपरा खूप वेगवेगळी असते. तर खेड्यापाड्यात तर या दिवशी लोक गायींना फुलांनी सजवतात, त्यांच्या शिंगावर रंग लावतात. मुलं गोमातीभोवती गाणी म्हणतात, गाई माझी माय, गाई माझी माय, दूध तुझं अमृत आहे, दूध तुझं अमृत आहे. त्यावेळी सगळं भा गाव भक्तिभावाने भारलेलं असतं. शहरातसुद्धा लोक गायींच्या मंदिरात किंवा गोशाळेत जाऊन पूजा करतात, तिथे दान केलं जातं. चारा, गूळ, पैसे किंवा वस्त्र याला म्हणतात गोदान. म्हणजेच अत्यंत पुण्यप्रद कार्य आहे हे. या दिवशी घरातील स्त्रिया विशेष श्रद्धेने पूजा करतात. त्यांना विश्वास असतो की जसं गाय आपल्या वासरावर माय माय करते, म्हणजेच प्रेम करते, तशीच माझ्यावर लक्ष्मी माया करो. त्या आपलं मातृत्व, आपली भावना या पूजेत पूर्णपणे ओतून टाकतात. गाईला नमस्कार करताना त्या मनोमन आपल्या घरासाठी, आपल्या लेकरांसाठी आणि संसारासाठी मंगल प्रार्थना करत असतात.
आजच्या काळात आपण अनेकदा विसरतो, निसर्ग आणि प्राणी हे आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. वसुबारस आपल्याला आठवण करून देते की आपलं सुख फक्त पैशात नाही, तर देणाऱ्याच्या कृतज्ञतेत आहे. गोमाता म्हणजे फक्त प्राणी नाही, ती निसर्ग, मातृत्व आणि समृद्धीचं प्रतीक आहे. म्हणूनच आजच्या युगात वसुबारस साजरी करणं म्हणजे मानवतेचा सण साजरा करणं आहे. शेवटी एवढंच म्हणावंसं वाटतं, वसुबारस ही सुरुवात आहे संपन्नेच्या संपन्नतेच्या, आनंदाच्या आणि भक्तीच्या दिवाळीची. जो या दिवशी गोमातेची मनापासून पूजा करतो, त्याचं आयुष्य नक्कीच धनधान्याने भरून जातं. गाईला नमस्कार करताना नेहमी म्हणा, गोमाता तुला नमः, गोमाता तुला नमः, तुझ्या चरणी माझं मस्तक नतमस्तक आहे. तुझ्या कृपेने माझ्या घरात सुख, शांती आणि समाधान राहो. चला तर मग भक्तांनो, आज आपण वसुबारसचा खरा अर्थ समजून घेतला, कथासुद्धा ऐकली आणि लोकपरंपरा कशा असतात ते सुद्धा बघितलं, वेळ आपण बघितली. म्हणूनच वसुबारस फक्त एक दिवस नाही, तो कृतज्ञतेचा संस्कार आहे. तो आपल्या संस्कृतीचं पती प्रतिबिंब आहे. म्हणूनच आजच्या दोन हजार पंचवीसच्या वसुबारसला आपण फक्त पूजा न करता मनापासून अनुभव घे घेऊयात आपण सर्वजण त्या शांततेचा, त्या प्रेमाचा आणि त्या मातृत्वाचा, ज्याचं रूप आपल्याला गोमातेमध्ये दिसतं. चला तर मग अशा रीतीने वसुबारस हा सण आपल्याला एक गोष्ट शिकवतो की सेवा आणि प्रेम, कृतज्ञता हीच खरी पूजा असते. आपण दररोज देवांना आपण दररोज देवाचं दिलेलं गायीने गाई म्हशींना, निसर्गाला आणि आईसमान भूमीला विसरून जातो. पण आजचा दिवस आपल्याला आठवण करून देतो की ज्यांच्या कृपेने आपण जगतो आहे त्यांच्याप्रती नम्रता ठेवणं हाच खरा आपला धर्म आहे. म्हणूनच आजच्या या शुभ वसुबारस दिवशी आपण आपल्या घरातील गोवंशाला प्रेमाने हात फिरवा, त्यांच्या डोळ्यामध्ये बघा आणि मनोमन एकच प्रार्थना करा, हे देवा, माझ्या घरात सदैव संपन्नता, शांती आणि करुणा राहो. वसुबारस ही एक पूजा नाही, ती भावनेची परंपरा आहे, आईच्या मायेची, गाईच्या दयाळूपणाची आणि आपल्यातील मानवतेची. चला तर भक्तांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल, माहिती आवडली असेल आणि भावनेचा स्पर्श तुम्हाला थोडा जरी झाला असेल तर आपल्या या भक्तीच्या प्रवासात सामील व्हा नक्की आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. चला तर भेटूया अशाच आपल्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.